नमस्कार मित्रांनो, एक अतिशय चांगली अशी बातमी SBIच्या चेअरमन जे आहे, SBIचे चेअरमन जे आहेत CS Shetty यांनी Q4चे जे त्यांनी रिझल्ट्स डिक्लेअर केले त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही यूट्यूबवर हे व्हिडिओ पाहू शकता, पब्लिक डोमेनमध्ये अवेलेबल आहेत.
In terms of the recruitment, I think this 25-26, we have undertaken the largest recruitment ever in the last one decade.
त्यांच्या म्हणण्यानुसार या 25-26 या वार्षिक वर्षामध्ये 10 वर्ष, मागच्या 10 वर्षामध्ये सर्वात मोठी recruitment drive त्यांचा प्लॅन आहे.
Our total recruitment across categories is about 18,000 people, out of which around 13,500 to 14,000 will be clerical recruitment, 3,000 will be probationary officers and local-based officers.
या सगळ्या SBIच्या सगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये 18,000 लोकांची त्यांना भरती करायची basically. त्याचे डिटेल्स ते देत आहेत.
And after almost a decade, we are recruiting 1,600 specialist officers, system officers. So to strengthen our, you mentioned about the technology spend. I think this also
तर ह्याची जी बातमी आहे ती आपल्याला मनी कंट्रोलवर पण वाचता येते. मनी कंट्रोलवर त्यांनी लिहिलेलं आहे बघा. हे 18,000 फायनान्शियल इयर 2026मध्ये 18,000 लोकांना SBI recruit करणार आहे. त्याचे डिटेल्स त्यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिले होते. त्याच्यामध्ये 1,600 सिस्टीम ऑफिसर असणार आहेत. त्यानंतर ते 13,500 ते 14,000 हे क्लेरिकल रिक्रुटमेंट होणार आहे. 3,000 प्रोबेशनल ऑफिसर असतील आणि लोकल बेस्ड ऑफिसर. तर अशा प्रकारे 18,000 लोकांची भरती SBIमध्ये करायची आहे त्यांना. SBIचं म्हणणं असं आहे, SBI chairman CS Shetty साहेबांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक 6 वर्षामध्ये SBI ही डबल होऊ शकते बेसिकली. त्यांची मी कॉमेंट वाचली होती. SBI can add one SBI every 6 years if it grows 12% compound effect. म्हणजे अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना SBIचे चेअरमन CS Shetty साहेबांनी मांडलेली आहे. त्यांचे परफॉर्मन्स, सध्याचा परफॉर्मन्स पण खूप छान आहे. त्यामुळे त्यांचा जो रिक्रुटमेंटचा जो प्लॅन आहे 18,000 एम्प्लॉईजना रिक्रूट करण्याचा, तो एक आशावादी चित्र आपल्यासमोर उभं करणार आहे. कारण SBI ही भारतीय बँकिंग क्षेत्रात अतिशय मोठी बँक असल्यामुळे त्याचे जे रिपरकशन्स किंवा त्याचे जे आफ्टर इफेक्ट्स जे आहेत ते आपल्याला सगळ्या बँकिंग इंडस्ट्रीमध्ये बघायला मिळतात. त्यामुळे बाकीच्या बँकांमध्ये पण या SBIमुळेच, SBIसारखंच ग्रोथ आपल्याला बघायला मिळेल अशी आपण अपेक्षा करू शकतो. आणि हे जे 18,000 एम्प्लॉईजना रिक्रूट करायचे आहेत त्याच्याबद्दलची सगळी माहिती जी आहे ती हळूहळू आपल्यासमोर SBI मांडेलच. परंतु आपण जी मुलं SBIसारख्या बँकांमध्ये काम करण्यासाठी किंवा नोकरी मिळवण्यासाठी तयारी करत आहेत त्या मुलांसाठी एक अतिशय आशेचा किरण, महत्त्वाचा असा आशेचा किरण आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर ज्या मंडळींनी हा अशा SBI किंवा बँकिंग क्षेत्रातल्या संधी आत्तापर्यंत कधी सिरियसली घेतल्या नाहीत त्यांनी अवश्य घ्याव्यात असं माझं म्हणणं आहे. कारण बँकिंग इंडस्ट्री, BFSI जे आहे ते भारताचे जे ग्लोबल ॲम्बिशन आहे 2025 किंवा 2045पर्यंत आपली इकॉनॉमी सर्वोच्च पदावर नेण्याची, त्याच्यामध्ये बँकिंग आणि फायनान्स हा अतिशय महत्त्वाचा रोल निभावणार आहे. त्यामुळे SBI आणि या बँकिंग क्षेत्रामधल्या भारताच्या प्रगतीसाठी SBIचा जो परफॉर्मन्स आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे SBI जे काही करेल त्याच्यावर आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ही जी 18,000 मुलांची एम्प्लॉईची भरतीची त्यांची जी प्लॅनिंग आहे फायनान्शियल सर्व्हिसमध्ये, त्याचा आपल्याला फायदा जसा होईल याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. याच्याबद्दलचे अधिक व्हिडिओ मी अवश्य जसजशी माहिती आपल्याला उपलब्ध होईल त्याप्रमाणे तुमच्यासमोर आणेनच, परंतु ही अतिशय चांगली बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारची माहिती जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचली पाहिजे. ही IDFC first बँकेची अपॉर्च्युनिटी होती. Banking, manufacturing, pharma, software, Indian overseas बँकेची अपॉर्च्युनिटी इकडे आहे. SBIची 26,000 जॉबची अपॉर्च्युनिटी आपण शेअर केली होती. अशा प्रकारच्या संधी आपण त्याचा लाभ उठवला पाहिजे, जेणेकरून एक स्टेबल जॉब आपल्याला मिळेल ते. आणि या अशा प्रकारच्या या दिशेने मार्गक्रमण करण्यासाठी SBIची ही न्यूज अतिशय चांगली बातमी आपल्यासाठी ठरू शकते. तर या संधीचा अवश्य फायदा घ्या आणि ज्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लिंक करा, शेअर करा. आपले मित्रमंडळी, तुम्हाला जरी सुरुवातीला हा अपॉर्च्युनिटी तुम्हाला जरी महत्त्वाची वाटली नसली तरी पण ज्या तुमच्या मित्रपरिवार, शेजारी पाजारी, सिनियर ज्युनियर या सर्व याच्यातल्या कोणाला याचा फायदा होईल असं वाटत असेल तर जरूर शेअर करा. Thank you very much.